नमस्कार मित्रांनो, ड्रीम प्रॉपर्टी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी फक्त वन बी एच के, ते बी कोणार्क नगरमध्ये. प्राईस पण चोवीस लाखात आहे, खरेदीसहित आहे. एका याच्यामध्ये फक्त आपले दहा फ्लॅट आहे, ते बी वन बी एच केचे सगळे, आणि प्रत्येकाला पार्किंग पण केलेली आहे ॲडजस्ट. तर चोवीस लाखात खरेदीसहित द्यायचं आहे. तर लुक बघा तुम्ही, इकडे पी यू पी केलेली, वरती दाखवून द्या पी यू पी. त्याचबरोबर गॅलरी पण दिलेली, हॉलची साईज पण प्रिसियस आहे. वन बी एच के पाहिजे मित्रांनो तुम्ही, गॅलरी पण अटॅच आहे, बघू शकता तुम्ही. कलर सर्व झालेलं आहे, फक्त आता तुमचं येणं बाकी आहे मित्रांनो. तर इकडे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे, दोन्ही वेगवेगळे. इकडे टॉ टॉयलेट आहे, इकडे बाथरूम आहे, दोन्ही वेगवेगळे करून दिलेले आहे, जेणेकरून अडचण नको म्हणून. इकडे आपण किचनकडे उभा आहे. किचन बी एल साईजमध्ये दिला आहे, प्रशस्त दिला आहे. वरती लॅबची सोय करून दिली, स्टाईल लावून दिलेली, फ्रीजचा पॉईंट काढून दिला इकडच्या बाजूला. आणि इकडे आले तर एक बेडरूम दिलेला आहे. तर असं मित्रांनो आपल्याला दोन नंबरचा आणि पाच नंबरचा अवेलेबल आहे इथे, सेम तसाच तसा. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही दिलेला नंबर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.